सोरडी गावातील गावभेटीच्या निमित्तानं उपस्थित असलेले आमचे भाजपचे डॉक्टर आरडी, रवी तमनगौडा पाटील, जमदाडे साहेब, सुनीलभैया पवार, डॉक्टर गुंडगी, डॉक्टर हेट्टी, आमच्या रयत क्रांती संघटनेचे अध्यक्ष संजय भाऊ कांबळे, या ठिकाणी उपस्थित असलेले गावचे सरपंच, डेप्युटी सरपंच, आजी माजी सगळे प्रमुख पदाधिकारी आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी अतिशय चांगलं या ठिकाणी एक मंदिर उभा केलं ते आमचे सगळे एक्समॅन, रिटायर मिलिटरी संघटना आणि आजी माजी सगळे प्रमुख, गावातले वडीलधारी तरुण मित्र बंधू भगिनींनो, या आजच्या उद्याच्या या होणाऱ्या 7 तारखेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही हा गावभेटीचा कार्यक्रम आयोजित केला. या गावाचं एक वैशिष्ट्य की जिथं अतिशय मंदिर आणि महाराजांच्या संजीवन समाध्या या गावामध्ये आहे आणि या गावाने त्या वेळेला त्या महाराजांच्या सुद्धा तुमच्या वाडवडिलांनी, पूर्वजांनी त्यांची सेवा केली. अशा या आध्यात्मिक गावामध्ये मी फार सांगितलं पाहिजे असं नाही, देशाचे प्रधानमंत्री हे मोदी साहेब झाले पाहिजे, ज्यांनी आजी माजी पदाधिकाऱ्यांनी आणि आजी माजी संघटनेनं रिटायर मिलिटरी मॅननी हे मंदिर बांधलं. त्यांच्या बाबतीमध्ये देशाची सेवा करणारी ही माणसं आहेत, त्यांच्या सीमा कशा सुरक्षित आहेत या सगळ्या बाबी आपल्याला त्याच्या कल्पना आहे. मी आपल्याला फार सांगितलं पाहिजे असं नाही, पण या सगळ्या भूमिका आपण जाणणारी माणसं आहात. शेजारी बलाढ्य राष्ट्र चायनासारखा असताना सुद्धा मधल्या काळामध्ये वर्षा दीड वर्षापूर्वी थोडी कुरबुर झाली, पण भारत अतिशय स्ट्रॉंगपणानं भारताची ही आर्मी या ठिकाणी उभारली गेली, त्यांचं सुद्धा धाडस झालं नाही. या सगळ्या भूमिका आपण ज्ञात आहात. त्यांचा एक सैनिक म्हणून मी या ठिकाणी उभा आहे. कामाच्या बाबतीमध्ये, पाण्याच्या बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांना अनुभव आहे. काही माणसं तालुक्यातली, काही नेते मंडळी जे पूर्वी आम्ही एकत्र होतो ते आज राजकीय सौदा करून आमच्यावर टीका टिप्पणी करतायत. तुम्हाला का करतायत हे मी सांगितलं पाहिजे असं नाही. राजकीय सौदेबाजीमध्ये आम्ही तर तडजोडी करू शकत नाही. ज्यांनी केली त्यांच्याबरोबर ते गेले, त्यामुळं त्यांच्याविषयी फार बोललं पाहिजे असं नाही. ज्यांनी आव्हान केलं, ज्यांनी आपल्याला बोलवलं, 100 माणसं सुद्धा गोळा झाली नाहीत, सरपंच नाहीत आणि कुठले आजी माजी प्रमुख पदाधिकारी नाही. तेव्हा अशा वैफल्य आलेल्या अवस्थेमध्ये काही भाषणं केली, टीका केली तर त्याचं उत्तर ही जनता निश्चितपणाने देईल. मी आपल्याला एवढंच सांगतो की गेले 35 वर्ष या विशाल पाटलांच्या आजोबा, त्याचे वडील, त्याचे भाऊ, त्याची आजी, त्याचा चुलत भाऊ अशी घरात सत्ता होती. 35-40 वर्षामध्ये त्यांनी काय केलं एवढं आपण त्यांना विचारावं. मी जाहीरपणानं आज आव्हान देतो, राम मंदिर इथं मागं आहे, मी जाहीरपणानं आव्हान देतो की 10 वर्षामध्ये मला या लोकांच्या आशीर्वादानं या जिल्ह्याचा खासदार म्हणून काम करायला मिळालं. त्या 10 वर्षामध्ये मी आणलेले लोकविकासासाठी पैसे आणि तुम्ही 35 वर्ष तुमच्या घरामध्ये सत्ता होती, तुम्ही आणलेले पैशांची गोळाबेरीज केली, लेखाजोखा केला तर तुमच्या गुणिले पैसे माझ्या 10% सुद्धा तुम्हाला पैसे आणता आले नाहीत. अशी तुमची कर्तृत्वाची बाजू आहे आणि आज सांगतात आमच्यावर अन्याय होतो. मी दुसरे उमेदवार उभारले, पैलवान चंद्रहार पाटील, त्यांच्या बाबतीमध्ये एक चांगले पैलवान आहेत, पण राजकारणातला या सगळ्या गोष्टीचा अनुभव नाही. त्यामुळे आपण ठरवलं पाहिजे की आपलं काम करणारा हक्काचा माणूस कोण आहे, कोण पाण्यासाठी काम करतोय, कुणी म्हैसाळ योजना पूर्ण केली, कुणी विस्तारित म्हैसाळ योजनेसाठी पैसे आणून कामकाजाला सुरुवात केली आणि वर्षा दीड वर्षामध्ये तुम्हाला मी आज सांगतो की विस्तारित म्हैसाळ योजना पूर्ण होते. या सगळ्या भूमिका आपण एकदा जिरग्याळपाशी जावा, काम बघून या. बघितले मी, कान आणि डोळे यामध्ये अंतर आहे. एकदा बघितलं की माणसाला कळतं. तुम्ही गावात सांगितलं पाहिजे की काम करणारा माणूस कोण आहे. ही इलेक्शन गावातली, गावकीची, भावकीची, सरपंच पदाची अशी ही इलेक्शन नाही, ही इलेक्शन देशाची आहे. आणि म्हणून मोदी साहेबांचा सैनिक म्हणून मी या ठिकाणी उभा आहे. तुम्ही सगळे अनुभव घेणारी माणसं आहात, शहाणी माणसं आहात. मी तुम्हाला फार सांगितलं पाहिजे असं नाही. माझ्यावर टीका करणाऱ्यांना कधीतरी जर एवढा असेल त्यांच्या धमक तर एका स्टेजवर बोलवा आणि त्यांना विचारूया की तुम्ही 35-40 वर्षामध्ये काय केलं आणि 10 वर्षामध्ये मी काय केलं. एकदा समोरासमोर होऊन जाऊ द्या. पण समोर यायला काही ते तयार नाहीत, मैदानात यायला तयार नाहीत आणि लांबलं भाषण करतात. तुम्हाला फार सांगितलं पाहिजे असं नाही. पुन्हा एकदा उद्याच्या 7 तारखेला कमळासमोरचं बटन दाबा आणि मला मोठ्या मताधिक्यानं विजयी करा, एवढी कळकळीची आग्रहाची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.